नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाने सर्व पूजेची तयारी व्यवस्थित केलेली असते. सर्व पाहुणेसुद्धा आलेले असतात आणि दिनकर, संगीता, काजल हे सुद्धा पूजेसाठी आलेले असतात. मोहिनीने त्यांना वेगवेगळे काम दिलेले असते. दिनकरला बाहेर पार्किंगचे काम दिलेले असते आणि तेवढ्यात कला ही सर्व पूजा व्यवस्थित मांडल्यानंतर हळदी कुंकूचा करंडा घेते आणि बाहेर तुळशीला तो लावण्यासाठी जायला निघते. तेव्हा रजनी म्हणते की काय गं, अगं कला कुठे निघालीस? कला म्हणते की तुळशीला हळदी कुंकू लावायचे राहिले, मी जरा लावून येते. म्हणून कला बाहेर येते तर दिनकर हे गाड्या पार्किंग करण्याचे काम करत असतो. प्रत्येक गाडी ही येत असताना दिनकरमध्ये जाऊन म्हणतो की येऊन दे, जरा व्यवस्थित येऊन दे. तेव्हा तो गाडीचा एक ड्रायव्हर म्हणतो की काय रे, मध्ये काय करतोस आणि जरा काही गाडीचा धक्का लागला तर येणार लगेच पैसे उकळण्यासाठी, तुमच्यासारख्यांना मी चांगलाच ओळखतो. तेवढ्यात कला बाहेर येते आणि तुळशीला ती हळदी कुंकू लावत असते. तुळशीला नमस्कार केल्यानंतर तिला समोर दिनकर दिसतो. कला लगेच दिनकर जवळ येते आणि बाबा तुम्ही इथे काय करतास असे विचारते. तर दिनकर म्हणतो की काही नाही, जरा पार्किंगला मदत करतो. कला म्हणते की बाबा या सर्वांची काही गरज नाही, तुम्ही जरा आतमध्ये चला. तेव्हा दिनकर म्हणतो की काय कला, गरीबाला कामाची लाज नसते, मग माझ्या पोरीच्या घराचे हे काम आहे आणि जर तिला माझा थोडासा हातभार लागला तर काय फरक पडतो आणि ती माझ्यासाठी चांगलीच गोष्ट आहे की नाही. आणि कला तू इकडे काय करतेस, घरात किती काम असतील, तू जा तिकडे. तेव्हा कला म्हणते की बाबा या सर्वांची खरंच गरज नाही, तुम्ही प्लीज आतमध्ये चला. तेव्हा दिनकर म्हणतो की नको कला, इतका सर्वत्र तू हट्टीपणा करूस, जा तू आतमध्ये जा, तू पुढे हो, मी आलोच. आणि कला ही बाबांचे म्हणणे ऐकून आतमध्ये येते. त्यानंतर इकडे रूममध्ये अद्वैत हा तयार होत असतो आणि आरशासमोर उभे राहून म्हणतो की ही सर्व त्या खरेची नाटक मंगळागौर आणि तिची सर्व ही तयारी आणि तिच्याबरोबर पूजा करण्यासाठी मला काडीचा इंटरेस्ट नाही. आणि तेवढ्यात कला आतमध्ये येते आणि अद्वैतचे हे बोलणे ऐकते. अद्वैत म्हणत असतो की आबांना हे सर्व कोण सांगणार, तर कला पुढे येते आणि रागाने ती अद्वैतकडे बघत असते. तर अद्वैत तिला विचारतो की काय, तेव्हा कला म्हणते की कुठे काय. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की जेव्हा तू असे म्हणतेस तेव्हा डेफिनेटली काहीतरी असते. कला म्हणते की आता बाजूला हो, कारण मला आवरायचे. तेव्हा अद्वैत म्हणतो की होईन ना, मी सुद्धा रेडीच होतो, माझे झाल्यानंतर होईनच तुझे. तेव्हा कला रागाने म्हणते की चांदेकर, मी तुला व्यवस्थित रिक्वेस्ट करते की प्लीज तू बाजूला हो. अद्वैत घाबरतो आणि ठीक आहे मी बाजूला होतो म्हणून तो निघून जातो. तेव्हा इकडे सर्व पूजेची तयारी व्यवस्थित झालेली असते आणि गुरुजी म्हणतात की चला, पूजेची वेळ ही निघून चालली, पटकनी दाम्पत्य कुठे आहे त्यांना घेऊन या पूजेसाठी कोण बसणार आहे ते. तेव्हा रजनी म्हणते की हो बोलावते. तेवढ्यात कला आणि अद्वैत मस्त तयार होऊन अगदी बाहेर येतात. सर्वजण एकटक कौतुकाने त्यांच्याकडे बघत असतात. सर्वांना त्यांची ती जोडी बघून हसू येते मात्र राहुल, रोहिणी आणि सरोज यांना मात्र राग येत असतो. तेवढ्यात एक तेथील म्हणजे पाहुणी म्हणते, नवरा बायकोची जोडी असावी तर अशी, दोघेजण सुद्धा एकदम सुंदर दिसतात. तर लगेच दुसरी बाई म्हणते, अगदी खरे आहे की दोघे सुद्धा एकमेकांना अगदी स्वभावाने सुद्धा रूपाने अगदी अनुरूप आहे. जोडी असावी तर लाखात एक अशी. संगीताला मात्र खूप आनंद होत असतो आणि काजलला सुद्धा. तर लगेच दुसरी एक बाई म्हणते की पैसा असेल तर असे असते असे काही नाही. आणि आता ही कलाच बघा की माहेरची कदाचित ती गरीब असेल, पण पोरीच्या चेहऱ्यावर मात्र संस्काराचे तेज आहे. कलाला मात्र हे सर्व ऐकून खूप छान वाटते. तर रजनी म्हणते की चला आता दोघे जण पूजेसाठी या, एकतर उशीर होतोय. तेव्हा कला आणि अद्वैत पाटावर येऊन बसतात. तर संगीता ही प्रेमाने त्यांची दृष्ट काढते. अद्वैत सुद्धा ही पूजेसाठी बसून डोक्यामध्ये टोपी घालतो. तर लगेच ती बाई म्हणते की ही तर बायकांची पूजा असते, मग अद्वैत पूजेसाठी कसा बसला? पुरुषांनी ही पूजा करणे म्हणजे आम्ही हे सर्व पहिल्यांदाच बघतो, बघावे ते काही नवलच. आणि बायकांच्या ह्या प्रांतामध्ये आता पुरुष सुद्धा आलेले असतात. तेव्हा आबा त्या बायकांना म्हणतात की थांबा, आता अद्वैत पूजेला बसला, मग ही आमच्या चांदेकर घराची प्रथा आहे, माझ्या पंजोबांनी ही परंपरा चालू केली. आणि हे बघा, स्त्री ही घरची अन्नपूर्णा असते, ती घरच्यांसाठी राबत असते, घरच्यांना सांभाळते. मग त्याच घरामध्ये पुरुष सुद्धा राहतात, मग त्यांचे सुद्धा घरासाठी काहीतरी कर्तव्य तर असतेच. आणि असे कुठे लिहिले आहे की पूजा ही फक्त स्त्रियांनीच करावी म्हणून? आणि हे बघा, पूजेकडे कधीही कर्मकांड म्हणून बघायचे नाही, तर पूजेकडे सुख, समाधान, मनशांती याचे हे द्वार आहे असे बघावे. तर सर्वांना आबाचे म्हणणे पटते. सर्व बायका एका आवाजात म्हणतात की आबासाहेब तुम्ही एकदम व्यवस्थित बोलतात. आबा म्हणतात की फक्त मान डोलावून बरोबर आहे असे बोलू नका, तर हे सर्व नीट व्यवस्थित समजून घ्या. आणि बायकोने फक्त नवऱ्यासाठी प्रार्थना करावी असे कुठे लिहिलेले आहे का? मग त्यापेक्षा दोघांनी सुद्धा एकमेकांसाठी काहीतरी मागावे, त्यामुळे घर आनंदी राहते आणि ते सर्वात महत्त्वाचे आहे. तेव्हा गुरुजी म्हणतात की हो, प्रत्येक पूजेमध्ये पुरुष ही पूजा करतात आणि स्त्री फक्त त्यांच्या हाताला हात लावून मम असे बोलते. पण या पूजेचे वैशिष्ट्य असे आहे की ही पूजा स्त्रीच्या हाताने केली जाते आणि स्त्रीचा नवरा तिच्या हाताला हात लावून तिला विश्वास देतो, मी तुझ्या प्रत्येक कार्यात तुझ्या सोबत राहीन, तुझी साथ संगत करेन. आणि हेच दोघांच्या आनंदी सहजीवनाचे प्रतीक आहे. त्यानंतर गुरुजी हे पूजेला सुरुवात करतात. अद्वैत आणि कला एकासोबत ती पूजा ही संपन्न करत असतात. तेवढ्यात नैना सुद्धा बाहेर येते आणि तेथे ती एका खुर्चीवर येऊन बसते. तेव्हा सोहम तर अगदी खुश होऊन काजलकडे एकटक बघत असतो. आणि ही पूजा सर्व विधी झाल्यानंतर गुरुजी त्यांना नमस्कार करण्यासाठी सांगतात. आबा मात्र खुश होऊन त्या दोघांकडे बघत असतात. तेव्हा गुरुजी त्यानंतर कणकेपासून जे दागिने बनवलेले असतात ते देवीला कलाला अर्पण करण्यासाठी सांगतात आणि देवीला असे म्हणायचे की देवी, तुला मी अर्पिते कणकेचे दागिने आणि तू मला ते सोन्याचे दागिने, एक एक दागिना तुम्ही अर्पण करायचा. तेव्हा कला ही आपल्या हाताने ते कणकेचे दागिने देवीला अर्पण करते.
आणि जे काही गुरुजींनी म्हणायचे सांगितलेले असते ते म्हणते आणि अद्वैतने तिच्या हाताला हात लावलेला असतो. आणि ते सर्व झाल्यानंतर गुरुजीही त्यांना महागणपतीचे, महादेवाचे आणि अन्नपूर्णाचे स्मरण करण्यासाठी सांगतात. तेव्हा अद्वैत आणि कला हात जोडतात आणि स्मरण करत असतात. आबा मात्र हे सर्व बघून देवी अंबाबाईला हात जोडून प्रार्थना करतात की देवी, तुझे रूपही सर्वत्र असतात. आमच्या घरात तू आमच्या सुनबाईच्या म्हणजे कलाच्या रूपाने अवतरलीस, मग कायमची तू आमच्या या वास्तूत सुखी राहा आणि आमच्या सर्व चांदेकरांचे तू कल्याण कर. लक्ष्मीच्या पावलांनी तू या घरात आली आहे. तुझ्या प्रत्येक पावलासोबत तुझं उदंड आयुष्य घेऊन सुख समाधान या घरात नांदू दे. त्यानंतर आरतीला सुरुवात होते आणि अद्वैत कला हे आरतीचे ताट ओवाळत असतात आणि एकमेकांकडे त्यांचे लक्ष असते. तेव्हा सर्वजण अद्वैत आणि कलाकडे बघून खुश होऊन आरतीला टाळ्या वाजवत असतात. तेव्हा आरती होत असताना कला ही देवीला प्रार्थना करते की देवी अन्नपूर्णे, तुझी ही कृपादृष्टी आमच्या घरावर सदैव राहून दे. चांदेकरांचे वैभव प्रतिष्ठा टिकवण्याची ताकद आम्हाला दे. आई बाबांना असलेल्या पैशाच्या अडचणी तू दूर कर. डोक्यावर असणाऱ्या कर्जाचा भार त्यांचा लवकरात लवकर उतरून दे. आणि कला सर्वजण देवीला नमस्कार करतात. तेव्हा अद्वैत आणि कला एकमेक सर्वांना आरती देतात. मंगलमूर्ती मोरया म्हणून गुरुजी आता देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी सांगतात. तेव्हा कला देवाला नैवेद्य दाखवते आणि सर्वजण अंबाबाईचा उदय उदय म्हणून मनोभावाने देवीला नमस्कार करतात. तर गुरुजी म्हणतात की चला आता पूजा संपन्न तर झालेली आहे, मग तुम्हाला जो देणे घेण्याचा कार्यक्रम करायचा असेल तो तुम्ही करून घ्या. आणि संध्याकाळी मी काही उत्तर पूजेसाठी गुरुजी सांगतात की येऊ शकत नाही, त्यामुळे अक्षदा मी येथे ठेवलेले आहे. मग त्या अक्षदा घेऊन ओम श्री गणेशाय नमः असे म्हणून अक्षदा व्हायच्या, मग ही उत्तर पूजा सुद्धा संपन्न होईल. तेव्हा गुरुजी जायला निघतात. तर आबाही श्रीकांतला म्हणतात की तू जरा गुरुजींचे दक्षिणाचे पग, ते आता निघाले. तेव्हा श्रीकांत उठतो आणि गुरुजींना दक्षिणा देण्यासाठी बाहेर जातो. त्यानंतर कलाला तेथील बायका म्हणतात, पूजा खरंच खूप छान झाली, मन अगदी भरून आले. अगं याचे कारण तूच आहे की तू हे सर्व अगदी मनापासून करतेस. सरोज आणि रोहिणी मात्र एकमेकींकडे बघत असतात, कारण त्यांना हे काही बघवत नसते आणि ऐकूच सुद्धा नसते. तर आबा म्हणतात की चला आता आपण देण्या घेण्याचे कार्यक्रमाला सुरुवात करूयात. आणि आबा कलाला विहीनबाईंना हळदी कुंकू लावण्यासाठी सांगतात आणि रजनीला ते सोन्याचे मणिमंगळसूत्र घेऊन येण्यासाठी सांगतात. आणि अद्वैतला म्हणतात की तू ते मणिमंगळसूत्र आणले ना, ते तुझ्या सासूबाईंना दे तुझ्या हाताने. तेव्हा कला ही संगीताला हळदी कुंकू लावते आणि रजनी ते मणिमंगळसूत्र अद्वैतच्या हातात देते. तेव्हा अद्वैत ते मणिमंगळसूत्र संगीताच्या हातात द्यायला लागतो. तेव्हा संगीता तर अद्वैतकडे पाहत असते. तर आबा म्हणतात की अरे अद्वैत, हे काही वाढदिवसाचे गिफ्ट देतोस का तू? ही परंपरा आहे. आणि कलाला त्या मणिमंगळसूत्राला हळदी कुंकू लावण्यासाठी सांगतात आणि ते संगीताच्या हातामध्ये द्यायला सांगतात. तेव्हा कला म्हणते की हो आबा, आणि अद्वैतच्या हातातील ते मणिमंगळसूत्र घेते आणि हळदी कुंकू लावून ते संगीताच्या हातात देते आणि दोघे जण संगीता आणि दिनकरच्या पाया पडून आशीर्वाद घेतात. तेव्हा संगीता आणि दिनकर सुद्धा उठतात आणि आपण जो चांदीचा नाग आणि चांदीची वाटी आणलेली असते, संगीता ही अद्वैत आणि कलाला खाली बसवते आणि त्यांना जो नाग आणि चांदीची वाटी आणलेली असते त्याला हळदी कुंकू लावून दिनकर अद्वैतच्या हातात ती वाटी देतो आणि संगीता कलाच्या ओटीमध्ये ती नाग देते. तर कला खूप खुश होते. रोहिणी मात्र हे सर्व बघतच असते. तेव्हा ते स्वीकारून अद्वैत आणि कला पुन्हा दिनकर संगीताच्या पाया पडतात. तेव्हा कला आबा हे कला आणि अद्वैतला घरातील सर्वांच्या पाया पडण्यासाठी सांगतात. तेव्हा कला ती चांदीचा नाग आणि वाटी रजनीकडे देते. तर रजनी ही बाजूला जायला निघते तेव्हा रोहिणी लगेच तिच्याजवळ येते आणि म्हणते की अगं, आपल्या बहीणबाईंनी आहेर तुझ्याकडे दिले का? बघूयात की आपल्या लेकींना त्यांनी काय आणले ते. आणि तो चांदीचा नाग हातामध्ये घेऊन ती सरोज जवळ येते आणि सरोजवहिनी, हे बघ, आपल्या खरेंनी आपल्याला काय आहेर दिला तो तरी बघ. अगं काय आहे हे, याला तर काही वजन सुद्धा नाही. तेव्हा सरोज म्हणते की रोहिणी, मला याच्याशी काही घेणे देणे नाही, तू प्लीज मला हे सर्व सांगू नकोस. हे असे लोक त्यांची जेवढी लायकी आहे तसेच देणार, त्यामुळे अशा लोकांकडून मात्र मला कोणतीही अपेक्षा नाही. जाऊन दे, आपण त्यांच्या आहेरावर काही अवलंबून नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं मुळात तो मुद्दा नाही सरोज रोहिणी, तुला माहिती आहे का मला राग का आला? कारण ह्या खऱ्यांनी सर्वांसमोर हा दळभद्री आहेर आपल्याला दिला. त्यांनी चांदेकरांचा सर्वांसमोर अपमान केला. कितीही गरीब व्याही असले तरी सुद्धा जावयाच्या मानपणाचे ते व्यवस्थित पाहत असतात. यांनी तर अशा वस्तू देऊन अद्वैतची मात्र लायकी काढली. यांना चांगलीच माहिती आहे की चांदेकरांकडे सर्व काही खपते. अशा करून त्यांनी आपल्या दोन मुली तर कटवल्या, परंतु हा तर काय चांदीचा फक्त पत्रा आहे. आणि आता बघतच राहा की पुढे काय काय करतील ते, यांची काय किंमत आहे ते कळतेच. तर सरोज म्हणते की जेव्हापासून या लोकांशी आपण संबंध जोडले तेव्हापासून हे आपल्या डोक्यावरच बसलेत. रोहिणी म्हणते की अगदी एक्झॅक्टली, आणि यांना चांगले माहिती आहे की आपण गप्पच बसणार, काही म्हणणार नाही ते, म्हणून यांचे फक्ते. तेव्हा सरोज म्हणते की सोडून दे, मला खरंच इंटरेस्ट नाही आणि त्यांच्याबद्दल बोलावे एवढी त्यांची लायकी सुद्धा नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की सरोज वहिनी, तू आज बोलली नाही तर तुला इथून पुढे मात्र बोलता येणार नाही. या गोष्टी या वस्तूच्या किमतीच्या नाही तर आपल्या केलेल्या किमतीची आहे. उद्या कोल्हापूरमध्ये आपला काय मान राहील आणि जर आपण आणि हे बघ सरोज वहिनी, आपण जर असाच चांगुलपणा सांभाळत राहिलो तर या खऱ्यांचे आणखीनच भावना उद्या आपल्यासाठी ते भंगारातील काही वस्तू सुद्धा आणण्यासाठी मागे पुढे नाही बघणार. सरोज वहिनी, हीच वेळ आहे, तू आत्ता बोलायलाच हवे, बोल तू आणि बघ की काय दिले ते. म्हणून रोहिणी त्या वस्तू सरोजच्या हातात देते. तेव्हा सरोज सुद्धा रागानेच उठते आणि एक मिनिट तर सर्वजण सरोजकडे पाहत असतात.
तेव्हा सरोज संगीताजवळ येते आणि काय मिसेस खरे, चांदेकरकडून मिळालेला आहेर तर तुम्ही बघितलाच असेल, चांगला वजनदार आणि घसघशीत आहे ना? तेव्हा सर्वजण उठून उभे राहतात. आबासुद्धा हे सर्व पाहत असतात. तेव्हा संगीता सर्वांसमोर हो असे म्हणते. रोहिणी मात्र हे सर्व बघून मनात म्हणते की वनवी पेटवण्यासाठी दगड जरा जास्त कधी कधी घासावा लागतो, परंतु आता खरी मज्जा येईल. तेव्हा सरोज सर्वांसमोर संगीताला म्हणत असते की मला मान्य आहे की प्रत्येकजण आपल्या प्रतिष्ठेनुसार ऐपतीनुसार आहेर करत असतो, पण आहेर देण्याची सुद्धा एक पद्धत असते. आज जो पत्रा तुम्ही आम्हाला दिला, स्वतः तुम्ही तो तरी बघितला होतास का? तुम्ही आम्हाला काही दिले नसते तरी चालले असते, पण हा पत्रा आम्हाला दिलेला आहे तो देऊन तुम्ही आमचा अपमान केला. तर संगीता दिनकर यांना खूप वाईट वाटत असते आणि काजलला सुद्धा, तर कलाला सुद्धा, पण नयनाला मात्र संगीता दिनकर यांचाच राग येत असतो. संगीता सर्वांसमोर खाली मान घालते तर सरोज तिला बोलायची काही कमी करत नसते की जवळजवळ तुम्ही सर्वांसमोर आमची मानच खाली घातली आणि सर्वांसमोर तुम्ही आमची लायकी काढली. तर ते ऐकून लगेच आबा म्हणतात की सरोज. तेव्हा सरोज म्हणते की आबा यांना सुद्धा कळून दे की वाटेल तसे वागायला यांना चालणार नाही म्हणून. आपण चांदेकर आहोत, आपली एक पद आहे आणि आपली जर यांना बरोबरी करायची असेल तर यांना सुद्धा स्वतःची पद वाढवावे लागेल. असा फालतू आहेर देऊन तुम्ही आम्हाला तुमच्या पातळीसारखे खाली नेऊ शकत नाही. आपण जेव्हा चार लोकांच्या समोर आहेर देतो तेव्हा तो कसा आहे आणि तो कसा देतो त्यामुळे त्यांच्या प्रतिष्ठेला तर धक्का लागणार नाही याचा विचार सुद्धा तुम्ही केलेला नाही. बरं, एक वेळ आमचे जाऊन द्या, आम्हाला काही कमी तर नाहीच, पण तुम्ही स्वतःच्या मुलीला देताना इतक्या खालच्या थराचे हातचे राखून देता. तेव्हा संगीताच्या डोळ्यात पाणी येते आणि हात जोडून ती सरोजला म्हणते की विहीनबाई, तुमचा अपमान करण्याचा आमचा कोणताही हेतू नव्हता. आम्ही गरीब माणसं आहोत आणि जितकी आमची ऐपत असेल त्याप्रमाणे आम्ही केले, पण तरी सुद्धा यातून तुमच्या प्रतिष्ठेला धक्का लागला असेल तर आम्हाला माफी करा. आणि संगीता रडतच आबाजींना म्हणते की आम्हाला माफ करा. तेव्हा कलाला सुद्धा खूप वाईट वाटते आणि ती लगेच सरोजला म्हणते की सरोज मॅडम, तुम्हाला आई जे म्हणते ते अगदी खरे आहे, ते तुमचा अपमान नाही करत. त्यांना त्यांच्या मुलीसाठी जे काही देण्यासाठी जे काही त्यांच्या परीने जमते ते ते करतात आणि ते जे काही करतात त्याचा मला मात्र अभिमान आहे. तेव्हा संगीताच्या डोळ्यात खूप पाणी येत असते. सर्वजण संगीताकडे बघत असतात. अद्वैत आणि आबा यांना सुद्धा खूप वाईट वाटते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत आतमध्ये जायला निघतो तर कला सर्व करत राहा. धन्यवाद.